निबंध स्पर्धेसाठी विषय आहे माझा आवडता लेखक पू ल देशपांडे. माझा आवडता लेखक. साहित्य जगण्याला नवी दिशा देते आणि लेखक आपल्या शब्दामधून विचार आणि प्रेरणा देतात. माझा आवडता लेखक म्हणजे पू ल देशपांडे. त्यांना महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व मानले जाते. पू ल देशपांडे यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी झाला. ते बहुगुणी होते. लेखक, नाटककार, विनोदी लेखक, संगीतकार आणि अभिनेते म्हणून त्यांनी मराठी साहित्याला समृद्ध केले. त्यांच्या लेखनात विनोद, जीवनाचे विविध पैलू आणि समाजातील माणसांचे स्वभाव सुंदरतेने मांडलेले असतात. त्यांची बटाट्याची चाळ, व्यक्ती आणि वल्ली, अपूर्वाई आणि ती फुलराणी यासारखी पुस्तके वाचताना हसू येते आणि विचार करायला लावतात. त्यांचे विनोदी लेखन हलक्या फुलक्या शैलीत असूनही समाजातील समस्या अधोरेखांकित करते. पु ल यांचे लेखन माझ्या आवडीचे कारण म्हणजे ते माणसांना हसवताना जीवनातील साधेपणाचे महत्त्व शिकवतात. त्यांची भाषा ओघवती आणि सोपी असून ती वाचताना मनाला आनंद मिळतो. निष्कर्ष, पू ल देशपांडे यांचे लेखन मला खूप आवडते, कारण ते मला हसवते, शिकवते आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला मदत करते. त्यामुळे ते माझे आवडते लेखक आहेत. जाता जाता हास्याचा हा जादूगार मनाला देतो नवा प्रकाश. पू ल देशपांडे नाव आहे त्यांचा, विनोद असतो खास. शब्दातून चित्र उभं करतात, हसवता हसवता शिकवतात. जीवनाच्या छोट्या क्षणांना मोठं करून जगवतात. व्यक्ती आणि वल्लीतून दाखवले जगाचे रंग, अपूर्वाईतून अनुभव दिले प्रवासाचे संग. सोप्या भाषेत खोल विचारून विचार, हास्यातून दिला संदेश. पू ल देशपांडे यांचा जीवनावरचा होता विलक्षण विशेष. अशीच राहील तुमची आठवण काळाच्या प्रत्येक वळणावर. तुमचे शब्द सतत झरणार, आमच्या आनंदाच्या डोळ्यातून दरवळणार. धन्यवाद.